आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अहिल्यादेवी. मित्रांनो, आज माझ्या बाईटची सुरुवात करत असताना आज थोडं मित्रांनो वेगळ्या अँगलने सुरुवात करत आहे. त्यामुळं सर्वांना एक विनंती आहे की माझी बाईट पूर्ण लक्षपूर्वक बघा आणि पूर्ण व्यवस्थित ऐका. ही माझी टू व्हीलर जी मी वापरतो त्याच्यावरती जे माझे आदर्श आहेत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांची या ठिकाणी प्रतिमा आहे. मित्रांनो, जे हृदयात असतं माणसाच्या, माणूस तेच व्यक्त करत असतं. आता तुम्हाला पुढील माझ्या घरातील दृश्य दाखवतो. हे माझं घर आहे ज्या ठिकाणी मी नरखेड या ठिकाणी राहतो. तर जे माझे आदर्श आहेत रयतेचे राजे, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा या ठिकाणी मुख्य ठिकाणी माझ्या घरामध्ये आहे. दुसरे आहेत भगवान गौतम बुद्ध, जगाला शांतीचा संदेश देणारे महामानव. आणि या ठिकाणी आहेत परमपूज्य बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार, ज्यांच्यामुळे आम्ही घेतो तो श्वास आणि खातो तो घास फक्त बाबासाहेबांमुळे, डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आहेत. या ठिकाणी माननीय बाळाराजे पाटील साहेब आहेत, ज्यांना आपण हृदयामध्ये स्थान दिलं होतं. राजीनामा दिला म्हणजे लगेच माणसं हृदयातून जात नसतात, पक्ष वेगळा आणि वैयक्तिक प्रेम वेगळं. या ठिकाणी राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर आहे. आणि ह्या ठिकाणी आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे. हे आहे भारताचे संविधान, हे आहे भारताचे संविधान. ज्या संविधानाच्या जोरावरती, ज्या संविधानाने मला अधिकार दिलेले आहेत त्याच्या जोरावरतीच मी आजपर्यंत जे काही राजकारण समाजकारण करतो. हे नेते अजिंक्यराणा पाटील साहेब ज्यांनी हृदयावर राज्य केलं, आजही ते कायम आहेत, त्यात काय ते मात्र शंका नाही. हे पंढरीचा पांडुरंग जे संपूर्ण आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. आता हे सर्व तुम्हाला छनचित्र का दाखवले आणि मी काय बोलणार आहे त्याच्यावरती आपण बसून सविस्तर चर्चा मित्रांनो करू. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी माझ्या पदाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुख्य प्रवक्ता पद मोहोळ तालुका आणि तालुका उपाध्यक्ष ह्या दोन्ही पदाचा राजीनामा दिला होता. आणि माझे गाव नरखेड या ठिकाणी जेवढे वेळ आंदोलन चाललं त्या आंदोलनामध्ये मी पूर्ण वेळ सक्रिय सहभाग होतो, उपोषणासाठी बसलो होतो त्या ठिकाणी मी.
आणि गावामधील जे काही मशाल फेऱ्या झाल्या, सर्व सगळं सर्व इव्हेंट्समध्ये मी सहभागी होतो, मोहोळमध्ये पण सहभागी होतो. त्याच्यामुळं प्रथमतः तुम्हाला मी हे सांगतो की मी कुठंही मराठा द्रोही नाही किंवा मराठ्यांचा कुठेही दोष मी करत नाही. ते माझे मोठे बांधव आहेत, त्या बांधवाचं सहकार्य नेहमी मला होतं आणि होत राहील, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जसं मी त्यांना सहकार्य करतो तसं ते मला करतात, मी त्यांना करतो. हा झाला कामाचा भाग. तर ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी ॲक्ट जो मोहोळ तालुक्यामध्ये सध्या ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने गाजत आहे, तो निवडणुकीचा मुख्य मुद्दा अजिबात नव्हता, तरी सुद्धा दोन्ही पार्टी आदरणीय यशवंत माने आणि आदरणीय राजाभाऊ खरे ह्या दोन्ही स्टेजवरून ज्या त्या पार्टीचे मुख्य प्रवक्ते ॲट्रॉसिटीविषयी या ठिकाणी गरळ हो ओकत आहेत. तर त्या अनुषंगाने आपल्याला सखोल मित्रांनो या ठिकाणी चर्चा करायची आहे. तर मित्रांनो, ॲट्रॉसिटी ॲक्ट म्हणजे काय? अनुसूचित जाती जमाती अन्याय प्रतिबंधक कायदा म्हणजे ॲट्रॉसिटी ॲक्ट, जो एकोणीसशे एकोणनव्वदला भारताच्या संसदेने पारित केला आणि गाव खेड्यामध्ये राहणाऱ्या गरीब दलित समाजातील काही कुटुंब आहेत, त्या कुटुंबावरती धनदांडग्या माणसांनी, प्रबळ माणसांनी अन्याय करू नये म्हणून घटनेच्या चौकटीमध्ये बसून भारताच्या संसदेनं पूर्ण अभ्यासाने दलित समाजाला दिलेली ती एक प्रकारची कवच कुंडल आहेत मित्रांनो. केस जर कुणी खोटी दाखल केली तर त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस कायद्यामध्ये आहे, हे प्रथमतः सांगतो. ॲट्रॉसिटी केस खोटी दाखल केली तर त्याच्यावरती खोटी केस दाखल केली म्हणून गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस या कायद्यामध्ये आहे. आणि ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो, सोलापूर ग्रामीण एस पीकडे त्याचा तपास आहे, ते एस पी त्या ठिकाणी तपास करण्यासाठी येतात. स्वतंत्र न्याय व्यवस्था त्याच्यासाठी आहे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ती केस चालते. महाराष्ट्राचा सामाजिक न्याय विभाग, देशाचा सामाजिक न्याय विभाग आणि केंद्राची स्वतंत्र व्यवस्था त्या कायद्यासाठी मित्रांनो केलेली आहे. एवढी मोठी व्यवस्था ही कायद्यानं, संसदेनं, घटनेनं आपल्याला ठरवून दिलेली आहे. ह्याच्यामध्ये ज्या व्यक्तीनं गुन्हा केलेला नाही तो शंभर टक्के निर्दोष निघणार आहे आणि जो गुन्हेगार आहे तोच त्या ठिकाणी दोषी ठरणार आहे. त्यामुळं भारताच्या संसदेपेक्षा, महाराष्ट्राच्या विधानसभेपेक्षा, भारताच्या राज्यघटनेपेक्षा, भारताच्या न्यायव्यवस्थेपेक्षा कुणीही हा कायदा खोटा आहे, ही केस खोटी आहे अशी ठरवायला कुणीही मोठा नाही. या ठिकाणी मी तुम्हाला ठामपणे सांगतो, न्यायव्यवस्था त्यासाठी सक्षम आहे.
तर या ठिकाणी भारतीय राज्यघटनेमध्ये असणारी एकंदरीत सर्व कलम, त्या कलमामध्ये एक असणारा ॲट्रॉसिटी ऍक्ट हा एक कायदा. मग भारताच्या राज्यघटनेमधील सर्व कलमापैकी सर्वच कलमाचा वापर हा पूर्णपणे बरोबर केला जातो का? राज्यकर्त्याकडून, शासनकर्त्याकडून, तुमच्या माझ्यासारख्या माणसाकडून? अशा अनेक कलम आहेत ज्यांचा चुकीचा वापर केला जातो. सख्या भावाची भांडणं जर बांधासाठी असली तरी सुद्धा सक्का भाव सख्या भावावरती विनयभंगासारखी केस टाकतो, स्वतःचा कडवा पेटवून देऊन जळीतासारखी केस टाकतो. तीनशे दोन मध्ये जर एखाद्या गावात कुठं तीनशे दोन घडला आणि त्याला जर राजकारणाचा अंग असेल तर त्या पार्टीची कोण कोण होती त्या संबंधिताचीही नावं त्यात गावण्याचा प्रयत्न केला जातो. अनेक कायदे आहेत ज्याच्या पळवाट आहेत, ज्याचा वापर चुकीचा केला जातो. फक्त ॲट्रॉसिटी ह्या एकाच कायद्याचा वापर चुकीचा केला जातो, ह्याच्यासाठी गरळ ओकणं हे चुकीचं आहे. प्रथमतः माझं तर हे वैयक्तिक मत आहे की खोटी ॲट्रॉसिटीची केस माझ्या दलित बांधवांना सांगतो की कोणावरही आपण करायचीच नाही. ज्यावेळेस आपल्यावर कोण अन्याय करेल, आपल्यावर कोण अत्याचार करेल, ज्यावेळेस स्वाभिमानानं आपण वागत असताना जर कोणाला ते वाईट वाटत असेल आणि तो ज्यावेळेस आपल्याला हीन भावनेनं डवचेल त्याच वेळेस त्या कायद्याचा वापर आपण करायचा मित्रांनो. सध्याच्या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये आदरणीय यशवंत तात्या माने व आदरणीय राजाभाऊ खरे ह्या दोन्ही स्टेजवरून ॲट्रॉसिटी कायद्याविषयी गरळ ओकली जात आहे आणि त्याच्यामध्ये असा उल्लेख केला जात आहे की दलित समाज पैशासाठी खोट्या ॲट्रॉसिटीच्या केसेस करतो. एक दोन माणसांनी केलेल्या चुकीसाठी संपूर्ण मोहोळ तालुक्यातील, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील दलित बांधवाला वेठीस धरण्याचा प्रकार ह्या वक्तव्यामुळे होत आहे व संपूर्ण ॲट्रॉसिटी कायदा जो दलिताचं संरक्षण करतो, दलिताची कवचकुंडल आहे, त्या कायद्यालाही बदनाम करण्याचं काम ह्या माध्यमातून केलं जात आहे. ज्यावेळेस ॲट्रॉसिटी घडते, ॲट्रॉसिटी घडल्यानंतर जो फिर्यादी त्या ठिकाणी फिर्याद द्यायला जातो, मित्रांनो मी चळवळीतून काम केलेलं आहे. ॲट्रॉसिटी दाखल होत असताना काय काय प्रोसेस होती, कसं होतं, काय होतं, मला डिटेल माहीत आहे मित्रांनो. ॲट्रॉसिटी दाखल करायला गेल्यानंतर कायदा सांगतो, जो पीडित आहे त्याला प्रथमतः बसाय खुर्ची द्या, त्याला प्यायला पाणी द्या, शांत चित्तानं त्याचं ऐकून घ्या आणि गुन्ह्याचा तपास करा. पण होतं ह्याच्या उलट मित्रांनो, पी एस आय असेल, एस पी असेल आणि कोण पोलीस कॉन्स्टेबल असेल, जो फिर्यादी आहे ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्यालाच पहिल्यांदा गुन्हेगारासारखी वागणूक दिली जाते, त्यालाच उलट प्रश्न दिले जातात आणि पोलिसाकडूनच सेटलमेंटचे ऑफर दिले जातात आणि ज्यांनी कुणी गुन्हा केलेला आहे त्या गुन्हेगाराला भरपूर वेळ, समजा सकाळी सातला जर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेला असाल तर रात्री बारा वाजेपर्यंत गुन्हा दाखल करून घेतला जात नाही. सेटलमेंट कशा प्रकारे होईल ह्याच्यासाठी स्वतः पोलीस आणि ज्याच्यावर फिर्याद आहे तो फिर्यादी त्या दोघांचं मिळून चाललेलं असतं. राजकीय दबाव आणला जातो, नातेवाईकाचे फोन आणले जातात, मित्रमंडळीचे फोन आणले जातात आणि काही करून फिर्यादीने माघार घेतली पाहिजे ह्याच्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केला जातो. आज महाराष्ट्रामध्ये खैरलांजीसारखी घटना घडलेली आहे, आम्ही विसरलेलो नाही. कर्जत जाम सॉरी खर्डासारखी घटना या ठिकाणी घडलेली आहे, त्या ठिकाणची अजून घटना आम्ही विसरलेलो नाही. रोज एक एक घटना त्या ठिकाणी घडत आहेत. अशा अनेक घटना मित्रांनो आहेत. त्याच्यामुळे दलितांना ह्या कायद्याची गरज आहे. आज माझ्या गावामध्ये ह्या गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये ॲट्रोसिटी ऍक्टचे दोन गुन्हे घडले होते. त्या गुन्ह्यामध्ये मी स्वतः माझ्या लेटर पॅडवरून सोलापूर ग्रामीण एस पीकडे की हे गुन्हे जाती अनुषंगाने घडलेले नसून राजकीय अनुषंगाने घडलेले आहे, तर ह्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, तर ह्याचा तपास वेगळ्या अँगलने करावा असं मी स्वतः पत्र दिलेलं आहे. त्याच्याकडे त्याचा माझ्याकडे आणखी पुरावा आहे. त्यामुळे चुकीच्या गोष्टीचं समर्थन कधी जीवनात केलं नाही. आणि या ठिकाणी आदरणीय यशवंत माने आधी आदरणीय राजाभाऊ खरे, आज मी एक फेसबुक पोस्ट केली होती. आज बोलण्यासारखे बरेच मुद्दे होते. इथपर्यंत आलेले सगळे मुद्दे एकदा इथून बाहेर पडले की सुटलेला बाण माघारी घेता येत नसतो आणि बोललेला शब्द हा त्या बाणापेक्षा जास्त तीक्ष्ण असतो. त्याच्यामुळे दिवसभरात जे मला काही फोन कॉल झाले, जे काय जे माझे सल्लागार आहेत, राजकीय सल्लागार आहेत, कायदेशीर सल्लागार आहेत, जे कोण माझे पत्रकार बांधव आहेत, सर्वांशी चर्चा करून मित्रांनो मी आज जे खरमरीत बोलणार होतो, बरंच बोलणार होतो, ते मी मित्रांनो या ठिकाणी सध्याचं मोहोळ विधानसभेचं वातावरण पाहता ते बोलणार नाही, ते या ठिकाणी थांबवलेलं आहे. काल जी माझी मुलाखत प्रसिद्ध झाली, एकंदरीत सर्व चॅनल असतील, धुरंधर असेल, माझा पुढारी असेल, कटुसत्य असेल, आणखीन तडका असेल, असेच मोहोळ तालुक्यातले सर्व न्यूज चॅनलचे जर व्ह्युअर्स पाहिले तर मोहोळ तालुक्यातील जवळपास पंचवीस हजार वीस ते पंचवीस हजार लोकांनी ती माझी मुलाखत बघितलेली आहे. त्याच्यामुळं माझं एखादं वाक्य किंवा माझं एखादं शब्द सध्याच्या निवडणुकीमध्ये समजा तात्याविषयी बोललो त्याचं भांडवल राजाभाऊ खरेचा गट करेल, राजाभाऊ खरेविषयी बोललो त्याचं भांडवल तात्याचा गट करेल, तर निवडणुकीमध्ये ह्याचं भांडवल होता कामा नये. आणि माझ्या एका वाक्यानं किंवा एखाद्या मुलाखतीनं निवडणुकीला वेगळं वळण किंवा जातीय वळण लागू नये, त्याच्यामुळं खरमरीत बोलणं या ठिकाणी मी थांबवलेलं आहे. फक्त तात्या आणि राजाभाऊ खरे हात जोडून या ठिकाणी विनंती करतो. आज तुम्ही जे आमदार झालात ते बाबासाहेबांच्या संविधानामुळे झालात. राजाभाऊ खरे, तुम्ही जे भविष्यात आमदार होणार आहात किंवा होण्याचं पाहतात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे होणार आहात, हे लक्षात ठेवा. आणि दलित समाजाचे असलेले मुख्य प्रश्न आरोग्य, शिक्षण आणि रोजगार निर्मिती. सध्या आपल्या मुलाची बार्टीमधील थांबलेली स्कॉलरशिप, पीएच डी करणाऱ्या मुलांना न होणारी शासनाची आर्थिक मदत आणि मोहोळ तालुक्यामध्ये दोघातनं कुणी आमदार होईना, ज्यावेळेस तुम्ही आमदार व्हाल ते आमदार झाल्यानंतर येणाऱ्या पाच वर्षामध्ये दलितांच्या विद्यार्थ्यासाठी, आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, रोजगार निर्मितीसाठी तुम्ही काय करणार आहात ते व्हिजन उद्या सकाळपासून तुम्ही तुमच्या स्टेजवरून मांडा आणि आमची सर्व बांधवाची मतं घ्या. फक्त कृपा करून एक ॲट्रॉसिटी कायदा तुम्ही बदनाम करू नका. ज्या ठिकाणी खोटा गुन्हा घडेल त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी त्या खोटा गुन्हा करणाऱ्यावरती केस दाखल करा. वाटलंच तर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सांगा, आम्ही त्या ठिकाणी तुमच्या बाजूने उभं राहू. परंतु एखाद्या दुसऱ्या घटनेमुळे संपूर्ण कायदा चुकीचा आहे, संपूर्ण कायदा बदनाम आहे असं म्हणू नका. जर तुम्हाला जर वाटतच असेल की हा कायदाच नको आहे, तसं तुमच्या जाहीरनाम्यात तुम्ही प्रसिद्ध करून टाका. तात्या, उद्या तुम्ही आमदार झाल्यानंतर विधानसभेमध्ये ॲट्रॉसिटी कायदा रद्द झाला झाला पाहिजे ह्याच्यासाठी मी भांडणार आहे. किंवा राजाभाऊ खरे तुम्ही जाहीर करा, उद्या मी आमदार झाल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये पहिलं भाषण ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्यासाठी आहे. हे तुम्ही तुमच्या भूमिका स्पष्ट करा. आधी बोलत नाही निवडणुकीचा काळ. या अनुषंगाने जाता जाता एक मुख्य मुद्दा सांगतो. युट्यूबवरती ज्यावेळेस मुलाखत प्रसिद्ध केली जाते त्यावेळेस फेक अकाउंटवरून खाली चर्चा करणारे ट्रोलरची संख्या दिवसेंदिवस वाढलेली आहे. कोणाचं का ते वक्तव्य असणं, तर माझं एक स्पष्ट मत आहे, ज्यांना कुणाला माझ्याशी चर्चा करायची आहे खाली कमेंट करत बसू नका. माझं नाव आहे राहुल महादेव कसबे, मुक्काम पोस्ट नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आणि माझा मोबाईल नंबर घ्या पंच्याण्णव एकोणसाठ सदोतीस पंचवीस पंचवीस. जाहीर स्वतःचं नाव सांगा, गाव सांगा. तुम्हाला ह्या मुद्द्यावरती चर्चा करायची असेल तर माझ्याशी बिनधास्त चर्चा करा. फक्त बापाच्या गैरहजेरीत जन्मल्यासारखं फेक अकाउंटवरून चर्चा कराय कुणी समोर येऊ नका, एवढे तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अहिल्यादेवी.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.